नमस्ते मित्रांनो, Yogita farming business या तुमच्या आवडत्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बोलणार आहोत की खुडूक कोंबडी झाल्यावरती तिला खुडूक कसं बसवायचं किंवा तिच्या खाली किती अंडे ठेवायचे आणि कशा पद्धतीनं ठेवायचे याबद्दल तुम्हाला मी आज सविस्तर माहिती देणार आहे. तर तुम्हाला माहीतच असेल की मी माझ्या चॅनलवरती गाई पालन तसेच बकरी पालन आणि कोंबडी पालन ह्याबद्दल तुम्हाला माहिती सांगत असते. तर माझ्याकडे गाईंचा गोठा आहेत, तसेच बकऱ्या पण आहेत आणि कोंबडी पालन देखील आहेत. तर कोंबडी पालन हे साधारण तीस चाळीस कोंबड्यांचं कोंबडी पालन मी करत असते, गावठी कोंबडी पालन. तर ज्याच्या म्हणजे ज्या कोणाकडे गावठी कोंबड्या आहेत किंवा जे नवीन इच्छुक आहेत आपण कोंबडी पालन सुरू करावं तर त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. कारण की नवीन माणसाला काहीच माहीत नसतं. आपण नवीन एक दोन कोंबडी आणतो आणि ती खुडूक कशी होते किंवा ती खुडूक कशी बसवायची हे काही नवीन कोणाला माहीतच नसतं. कारण की माझ्या बाबतीत पण हेच झालेलं होतं, जेव्हा नवीन कोंबड्या आणल्या तेव्हा काहीच माहीत नव्हतं. तर त्या इच्छुकांसाठी म्हणजे ज्यांना कोंबडी पालन करायचं आहे तर त्यांच्यासाठी आज मी व्हिडिओ बनवत आहे की तुमची कोंबडी खुडूक कशी होते आणि खुडूक झाल्यानंतर तुम्ही तिला कशा पद्धतीनं तिच्या खाली अंडे ठेवू शकतात आणि किती अंडे ठेवू शकतात आणि अंडे हे खराब आहेत की चांगले आहेत हे कसं पद्धतीनं चेक करून तुम्ही तिच्याखाली ठेवू शकतात. तर ह्या सं ह्याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, कारण की खूपच व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारची माहिती तुम्हाला मी देणार आहे. तर प्लीज तुम्ही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही कोणी माझ्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर ठीक आहे, आपण वेळ वाया न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्ते मित्रांनो, Yogita farming business या तुमच्या आवडत्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बोलणार आहोत की खुडूक कोंबडी झाल्यावरती तिला खुडूक कसं बसवायचं किंवा तिच्या खाली किती अंडे ठेवायचे आणि कशा पद्धतीनं ठेवायचे याबद्दल तुम्हाला मी आज सविस्तर माहिती देणार आहे. तर तुम्हाला माहीतच असेल की मी माझ्या चॅनलवरती गाई पालन तसेच बकरी पालन आणि कोंबडी पालन ह्याबद्दल तुम्हाला माहिती सांगत असते. तर माझ्याकडे गाईंचा गोठा आहेत, तसेच बकऱ्या पण आहेत आणि कोंबडी पालन देखील आहेत. तर कोंबडी पालन हे साधारण तीस चाळीस कोंबड्यांचं कोंबडी पालन मी करत असते, गावठी कोंबडी पालन. तर ज्याच्या म्हणजे ज्या कोणाकडे गावठी कोंबड्या आहेत किंवा जे नवीन इच्छुक आहेत आपण कोंबडी पालन सुरू करावं तर त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. कारण की नवीन माणसाला काहीच माहीत नसतं. आपण नवीन एक दोन कोंबडी आणतो आणि ती खुडूक कशी होते किंवा ती खुडूक कशी बसवायची हे काही नवीन कोणाला माहीतच नसतं. कारण की माझ्या बाबतीत पण हेच झालेलं होतं, जेव्हा नवीन कोंबड्या आणल्या तेव्हा काहीच माहीत नव्हतं. तर त्या इच्छुकांसाठी म्हणजे ज्यांना कोंबडी पालन करायचं आहे तर त्यांच्यासाठी आज मी व्हिडिओ बनवत आहे की तुमची कोंबडी खुडूक कशी होते आणि खुडूक झाल्यानंतर तुम्ही तिला कशा पद्धतीनं तिच्या खाली अंडे ठेवू शकतात आणि किती अंडे ठेवू शकतात आणि अंडे हे खराब आहेत की चांगले आहेत हे कसं पद्धतीनं चेक करून तुम्ही तिच्याखाली ठेवू शकतात. तर ह्या सं ह्याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, कारण की खूपच व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारची माहिती तुम्हाला मी देणार आहे. तर प्लीज तुम्ही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही कोणी माझ्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर ठीक आहे, आपण वेळ वाया न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
इथे आपण एक टोकरी घेतलेली आहे, आपण ह्याच टोकरीमध्ये कोंबडी कुडूक बसवणार आहोत. तर बघा, इथे या टोकरीमध्ये सुरुवातीला सगळ्यात पहिले आपण अशा पद्धतीनं जो सीताफळाचा पाला आहे तो पाला घ्याय घ्यायचा आहे. ते बघा, हा पाला जो आहे त्याच्यामध्ये तोडून असा टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये आपला हा जो कडुलिंबाचा पाला आहे हा पण पाला टाकणार आहोत. तर आपण याच्यामध्ये हा पाला का टाकणार आहोत हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे समजेलच, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघत राहा. तर हे बघा, अशा पद्धतीनं आपण याच्यामध्ये कडुलिंबाचा आणि आपला सीताफळीचा पाला टाकलेला आहे. पोतं आहेत ना, तर आपण याच्यामध्ये असं अंथरूयात. हे बघा, आहेत ही अंडी चांगली आहेत की खराब झालेली आहेत हे चेक करण्यासाठी आपण अशा पद्धतीने इथं पाणी घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये इतपत पाणी घ्यायचं की आपलं जे अंड आहे ते पूर्ण पाण्यामध्ये गेलं पाहिजे. तर हे बघा, असं अंड आहेत ना आपण पाण्यामध्ये टाकूयात. तर अशा पद्धतीने आपण हे सर्व अंडे पाण्यात टाकून घेऊयात.
तेलामध्ये जी तरंगलेली अंडी आहेत उभी, म्हणजे जी उभी राहिलेली अंडी आहेत ती अंडी खराब आहे, ती आपण घेणार नाही आहोत आणि जी अंडी अशी आडवी पडलेली आहे ती आपण सर्व घेणार आहोत. हे बघा, ही आणि अशा पद्धतीने इकडं याच्या जे आपण टोकरी तयार केलेली आहेत ना त्या टोकरीमध्ये ठेवणार आहोत.
तर हे बघा, आपण आता ह्या टोकरीमध्ये ठेवलेले आहेत पूर्ण अठरा अंडे ठेवलेले आहेत. तर माझ्याकडे जी कोंबडी आहेत ना, तर ती कोंबडी खूपच चांगल्या पद्धतीनं अंड्यामधनं पिल्ले बाहेर काढत असते. तर याच्यामध्ये पूर्ण अठरा अंडे आहेत. तर आता चला आपण कोंबडीला आणूयात.
आपण ही कोंबडी जी आहेत ना ती आणलेली आहे. हे बघा कशी अशी कुडकुड असा आवाज करत आहे. तर ह्या आवाजावरनं ओळखून घ्यायचं आहे की तुमची जी कोंबडी आहे ती खुडूक झालेली आहेत आणि ना ती एकाच जागेवर म्हणजे ती ज्या ठिकाणी अंडे देत असते ना त्याच ठिकाणी बसलेली असते. तर हे बघा, ही प्युअर खुडूक कोंबडी आहेत. म्हणजे तिला आता बघा दुसऱ्या कोंबड्या ज्या आहेत ना त्या दिवसा हातामध्ये पण येत नाहीत, पण ही खुडूक असल्यामुळे ही पटकन मला हातामध्ये आली. हे बघा, आता तिला हे अंडे दाखवूयात आणि आता त्या अंड्यावर स्वतः जाऊन बसेल. हे बघा, आता मी तिला सोडून देत आहे, ती आपोआप तिच्या अंड्यावर येऊन बसेल. हे बघा.
आणि हे बघा, तुमची कोंबडी जर अंड्यावर बसत नसेल, कारण तिची जागा चेंज होते त्याच्यामुळे ती अंड्यावर बसत नाही, तर अशा पद्धतीनं वरतून एखादं जो टप आहे किंवा दुसरी टोपली जी आहे तुमच्याकडे जे पण अवेलेबल आहे ते असं त्याच्यावर झाकून ठेवायचं आहे. आणि हो, लक्षात ठेवायचं आहे की त्याच्यामध्ये थोडीफार हवा जायला जागा ठेवायची आहेत, कारण की नाहीतर मग तिचा जीव गुदमरून ती मरू पण शकते कोंबडी. तर हे बघा, मी हवा जाण्यासाठी थोडंसं एक साईडला जागा ठेवत आहे जेणेकरून तिला श्वास घेता येईल.
आणि नंतर हे बघा, तुम्हाला नंतर मी टोपलं काढून पण दाखवणार आहे, ती आपोआपच तिथे अंड्यावर सेट होऊन जाणार आहेत. टोपलं काढलं तरी व्यवस्थित बसणार आहेत. आणि हे बघा, इथे मी तिच्यावरचं जो टप आहे तो काढून घेतलेला आहे आणि ती अंड्यावर अगदी व्यवस्थित अशी बसलेली आहेत. आणि जे अंडे आहेत त्यांना थोड्या वेळानं ती कवर पण करून अगदी व्यवस्थित त्या सर्व अंड्यांवर बसवून घेणार आहेत. हे बघा, तर अशा पद्धतीनं तुम्ही पण कोंबडी पालन करू इच्छित असाल तर तुमच्याकडे अशा गावरान ज्या कोंबड्या आहेत त्या अशा पद्धतीनं तुम्ही खुडूक बसवा, तर नक्कीच तुमच्या जो कोंबड्या आहेत त्या अंड्यातून व्यवस्थित अशी सर्वची सर्व पिल्ले काढतील. आणि एक विशेष म्हणजे अशी थोडी रेड कलरची कोंबडी तुम्ही जर निवडली तर ती खूपच जास्त अंड्यांमधून पिल्ले बाहेर काढत असते. तर बघा, अशा पद्धतीने तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट करून. आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.